आज मराठी भाषा दिन आहे. दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस म्हणजे मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. शिरवाडकर यांना कुसुमाग्रज असंही म्हणतात. त्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे आणि मराठीला ज्ञानभाषा बनवण्यासाठी अथक प्रयत्न केले आहेत. शिरवाडकर हे एक प्रसिद्ध कवी, नाटककार, कादंबरीकार, लघुकथाकार आणि मानवतावादी होते. त्यांनी 16 कविता खंड, 3 कादंबऱ्या, 8 लघुकथाखंड, 7 निबंधखंड, 18 नाटकं आणि 6 एकांकिका लिहिल्या, ज्या सर्व स्वातंत्र्य, न्याय आणि गरिबीसारख्या सामाजिक दुष्कृत्यांवर केंद्रित होत्या. महाराष्ट्र आणि गोव्याच्या काही भागात मराठी भाषा दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, कारण मराठी भाषिक लोकांसाठी या दिवसाचं खूप महत्व आहे. 1999 मध्ये कुसुमाग्रजांच्या निधनानंतर सरकारनं कुसुमाग्रजांच्या सन्मानार्थ 21 जानेवारी 2013 रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यास सुरुवात केली. मराठी साहित्याच्या महानतेला ओळखण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी देखील हा दिवस साजरा केला जातो. मराठी भाषेत सर्व आधुनिक इंडो आर्यन भाषांपैकी काही प्राचीन साहित्य आहे. मराठी भाषा ही भारतातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी एक आहे, ज्यामध्ये 42 बोली भाषा आहेत. काही सर्वात सामान्य भाषांमध्ये विदर्भी, झाडी बोली, कोकणी आणि अहिराणी यांचा समावेश आहे. भाषेची वाक्यरचना आणि व्याकरण प्राकृत आणि पाली भाषेतून करण्यात आले आहे. मराठी भाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात राज्यभरात साजरा केला जातो. प्राचीन काळी ही भाषा महारथी, महाराष्ट्री, मराठी किंवा मल्हाती म्हणून ओळखली जात असे. एक विशेष प्रसंगाचं औचित्य साधण्यासाठी अनेक संस्था निबंध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि सर्जनशील लेखक स्पर्धा आयोजन करायच्या. याविषयी सरकार मराठी भाषेचं महत्त्व आणि इतिहास पसरवण्यासाठी अनेक कार्यक्रम आणि कार्यशाळा आयोजित करते. या दिवशी मराठी साहित्याला चालना देण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या व्यक्तींना 2 विशेष पुरस्कार देखील दिले जातात. आपल्या देशात विविध जाती, धर्म आणि भाषांची लोक राहतात. जगात सुमारे 800 भाषा आहेत. त्यापैकी 200 भाषा सामान्यतः बोली भाषेसाठी वापरल्या जातात. संपूर्ण देशात हिंदी ही एकमेव भाषा आहे जी बहुतेक लोकांना समजते आणि बोलता येते. हिंदी ही संपूर्ण देशात सर्वाधिक वापरली जाणारी भाषा आहे. त्यामुळे प्रश्न असा पडतो की महाराष्ट्राची राजभाषा असलेली मराठी कोणत्या क्रमांकावर येते? खरं तर 2011 मध्ये केलेल्या एका सर्वेक्षणानुसार हिंदी ही भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे, म्हणून ती प्रथम येते. देशातील सुमारे 45% लोक हिंदी भाषा वापरतात. हिंदी नंतर बंगाली भाषा दुसऱ्या क्रमांकावर येते. आकडेवारीनुसार देशातील 8.3% लोक बंगाली भाषा वापरतात आणि मराठी भाषा तिसऱ्या क्रमांकावर येते.
असं म्हटलं जातं की देशातील सुमारे 7.1% लोकांना मराठी भाषा बोलायला आवडते. मराठीनंतर तेलुगू आणि तमिळ भाषा येतात. सुमारे 6.9% लोक तेलुगू आणि 5.9% लोक तमिळ भाषा बोलतात. सामान्य समजुती आणि समजुतीनुसार मराठी भाषा ही प्रामुख्याने आर्याची भाषा आहे आणि या भाषेचा इतिहास सुमारे 1500 वर्ष जुना आहे. लक्षात घेण्यासारखी बाब म्हणजे प्रत्येक राज्याची स्वतःची भाषा असते. म्हणूनच महाराष्ट्रात राहणारे बहुतेक लोक दैनंदिन संभाषणासाठी मराठी भाषा वापरतात. मराठी भाषेचा जास्तीत जास्त विस्तार व्हावा आणि शतकानुशतकं तिचा अभिमान आणि आदर कायम राहावा यासाठी महाराष्ट्रात दरवर्षी 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा दिन साजरा केला जातो. आता मराठीला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे मराठीला आणखीनच सन्मान प्राप्त झालाय. जय महाराष्ट्र.